Eknath Shinde आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। eknath shinde आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। Shivsena जिंदाबाद, Shivsena शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी।
माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा Shivsena, Shivsena.
ठाणे Shivsena ही eknath shinde यांचीच. खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या कार्यालयाबाहेर शिवसैनिकांचा जल्लोष. संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या Shivsena आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालाचं वाचन केल्यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी eknath shinde यांची Shivsena हीच खरी Shivsena असल्याचा निकाल दिल्यानंतर उल्हासनगरमध्ये खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांच्या कार्यालयाबाहेर शिवसैनिकांनी फटाके वाजवून पेढे वाटून एकच जल्लोष केला. यावेळी Shivsena जिंदाबाद, eknath shinde जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला होता. loknayak news करिता प्रतिनिधी अभिलाष डावरे, उल्हासनगर, जिल्हा ठाणे.
जो पूर्ण महाराष्ट्राला नव्हेच पूर्ण देशाला ज्या निर्णयाची अपेक्षा होती तो निर्णय आज विधानसभेचे राहुलजी नार्वेकर अध्यक्ष यांनी आज थोड्याच वेळापूर्वी ते घोषित केला की Shivsena ही बाळासाहेबांची खरी Shivsena आहे, शिंदे साहेब त्यांच्या विचारांनी चालवत आहेत, ती त्यांचीच आहे, असा ज्या निर्णयावर शिक्कामोर्तब केल्यानंतर आज आमच्या उल्हासनगर शहर शाखेच्या वतीने, युवा सेनेच्या वतीनं आज आम्ही इथे हा जल्लोष आणि आनंद आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकारी मिळून आम्ही इथे करत आहोत. Shivsena ही आमचीच होती, आमचीच राहणार नाही. यापुढेही शिवसेनेचं काम शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखालीच चालणार आहे. त्यामुळे आम्ही आपल्या शहरवासींना पण सुद्धा आम्ही शुभेच्छा देतो की त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. यापुढे त्यांचं सहकार्य आम्हाला असंच राहील आणि Shivsena शिंदे साहेबांचीच झाली ही आता शिक्कामोर्तब झालेलं आहे.
Shivsena.
आता निकाल आलेला आहे, काय आनंद व्यक्त केला तुम्ही फटाके फोडून, काय सांगणार?
खूपच आनंद झालेला आहे. आज विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेबांनी जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय पूर्वीपासनं Shivsena शिंदे साहेबांचीच होती आणि आमचीच होती, ती आत्ताही त्यांनी निर्णय तोच दिलेला आहे आणि यापुढे Shivsena शिंदे साहेबांची आणि बाळासाहेबांची Shivsena, शिंदे साहेब त्या बाळासाहेबांच्या शिवसेनेचे खरे वारसदार आहेत हे आज सिद्ध झालेलं आहे.
Shivsena हिंदू हृदय सम्राट सरसेनापती Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर दिघे साहेबांचा जय भवानी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
loknayak news.